विद्यार्थ्यांच्या आवडीनुसार पालकांनी मुलांना शिक्षण देणं गरजेचं: प्रकाश कदम सर. मांगूर येथे मराठा समाजामार्फत गुणगौरव सोहळा संपन्न. आज प्रत्येक घरात सर्रास पालकांच्याकडून विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडीपेक्षा शेजारचा मुलगा काय करतो, शेजारचा मुलगा डॉक्टर झाला, शेजारचा मुलगा इंजिनियर झाला तर माझा मुलगासुद्धा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे या इच्छा मुलांच्यावर लादल्या जातात. पण त्यांचा कल कशात आहे हे पाहिलं जात नाही. ही परिस्थिती कुठेतरी बदलणं गरजेचं असल्याचं प्रतिपादन सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश कदम सर यांनी व्यक्त केले. ते मांगूर तालुका निपाणी येथील मराठा समाजाच्या वतीनं आयोजित समाजातील गुणगौरव विद्यार्थी व विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांच्या सत्कार सोहळा कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. व्यासपीठावर प्रमुख मार्गदर्शक म्हणून सुशांत वडगावे, अंकिता वडगावे, समाजाचे अध्यक्ष आप्पासो राऊत, उपाध्यक्ष प्रमोद पाटील व मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी समाजाचे दिवंगत उपाध्यक्ष बाळासू केनवडे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. उपस्थित समाजाच्या महिला भगिनींच्या हस्ते दीप प्रज्वलन तर प्रकाश कदम, सुशांत वडगावे, अंकिता वडगावे यांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक समाजाचे सचिव संतोष बेलवळे यांनी केलं. यावेळी मार्गदर्शक सुशांत वडगावे व अंकिता वडगावे यांनी 10वी 12वी नंतर विद्यार्थ्यांनी कोणत्या शाखेमध्ये प्रवेश करावा, त्यासाठी कोणकोणत्या परीक्षा द्याव्यात, शिवाय कोणत्या क्षेत्रात कोणती नोकरी मिळते यासह करिअर संदर्भात मार्गदर्शन केलं. कार्यक्रमात सर्व समाज बांधव, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सूत्रसंचालन शुभांगी नेरले, सानिका जाधव यांनी तर आभार सुनील डोंगळे यांनी मानले.
स्वागतम.
आणि 12वी या वर्षामध्ये ज्यांची मुलं आहेत त्या आईबाबांचे चार प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे अपेक्षा बाळगणारे पालक. चार प्रकारचे पालक आहेत: अपेक्षा बाळगणारे पालक आणि तुलना करणारे पालक. 10वीचा रिझल्ट लागला रे लागला की त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट, इंजिनियर, डॉक्टर आणि काहीतरी मोठं नेतेपद, की ज्या माध्यमातून आपल्याला बक्कळ पैसा मिळेल, प्रतिष्ठा मिळेल, अधिकार मिळतील. आणि मग आपल्या मुलाकडे न बघता दुसऱ्याच्या मुलामधलं यश बघायचं आणि आपल्या मुलाला त्या दृष्टीनं बघायचं. असे जे करतात ते अपेक्षा बाळगणारे पालक असतात. माझ्या शेजारचा मुलगा डॉक्टर झाला, माझा मुलगा पण डॉक्टर व्हावा. माझ्या शेजारचा मुलगा इंजिनियर झाला, तो बऱ्यापैकी मोठ्या उंच अशा ठिकाणावरती आहे, भरपूर पैसे प्रतिष्ठा कमवतो आहे, माझा मुलगा पण तसाच व्हावा. पण त्याच्या पाठीमागे ज्या गोष्टी असतात त्या वडगावे सर तुम्हाला सांगणार आहे, त्याचा आम्ही विचार करत नाही की बाबा तो डॉक्टर व्हायला पात्र आहे का, त्याची बौद्धिक क्षमता आहे का, हा त्याच्यामध्ये विविध क्षमता तिथेपर्यंत पोहोचण्याच्या आहेत का.
याचा विचार आपण करत नाही, पण आपल्याला फक्त दिसतं ते पद, प्रतिष्ठा आणि पैसा, एवढ्याच गोष्टी दिसतात. आणि म्हणून 10वी आणि 12वीच्या अगोदर 9वीच्या वर्गामध्ये एक दोन टेस्ट घ्याव्या लागतात. त्या त्या शाळांच्या मध्ये मी जाऊन सांगत असतो. एक पहिली टेस्ट असते IQ taste, बौद्धिक बुद्धिमत्ता चाचणी असते. या बुद्धिमत्ता चाचणीमधून आपल्याला काय मिळतं, तर त्याची बौद्धिक क्षमता काय आहे याचं आपल्याला निश्चितपणे निदान केलं जातं. त्याच्यानंतर एक ॲप्टिट्यूड टेस्ट नावाची टेस्ट असते. त्या टेस्टमधून त्याचा कल कुठल्या विभागाला आहे. काही वेळा मला वाटतं माझा डॉक्टर मुलगा व्हावा, पण त्याचा इंटरेस्ट डॉक्टर या पेशामध्ये किंवा क्षेत्रामध्ये नसतो मुळात. त्याचं कुठंतरी इंजिनिअरिंगमध्ये किंवा आणखी कम्प्युटर सायन्समध्ये त्याचा कल असतो. तो कल जर आपल्याला कळला आणि त्याच्यानंतर 9वीपासून त्याला मार्गदर्शन आपण सुरुवात करायला घेतली, तर जो पाया आहे खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या क्षेत्रांचा, तो 10वी आणि 12वी हा पायाच भक्कम होईल की ज्या भक्कम पायामध्ये त्याची बौद्धिक क्षमता आणि त्याचा कल ओळखून आपण त्याला मार्गदर्शन जर केलं तर निश्चितपणे त्याच्या मनामध्ये जे आहे ते त्याला साध्य करता येईल आणि त्याच्या मनात साध्य झालं की तुमची इच्छा परिपूर्ण होईल.
आपल्या नुसतं रेसमध्ये लागले आहेत की करावं. तुम्ही एक तर सायन्स घ्या, कॉमर्स घ्या, आर्ट्स घ्या. सायन्स म्हटलं की एक डोक्यात लक्षात येतं आपल्या की इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंग, इंजिनिअरिंग किंवा मेडिकल, मेडिकल, मेडिकल. तर तुम्ही इंजिनिअरिंग करा, मेडिकल करा. सगळ्यात आधी इंजिनिअरिंग म्हणजे काय? इंजिनिअरिंग म्हणजे
काउन्सिलर आहे मी, दिशा दिशा दाखवतो लोकांना. मला थोडंसं बोलायला कन्फ्यूज होते, पण तरी मी सांगतो व्यवस्थित. सरांनी खूप छानपणे तुम्हाला सांगितलं की पहिलीपासून दहावीपर्यंतचा प्रवास कसा करावा पालकांनी, कसं त्याला शिकवावं, कसं राहावं, रागावू नये, राग किती ठेवावा, कसं त्याला संस्कार भरवावेत, हे सरांनी खूप छान पद्धतीने सांगितलं. त्याची पुढची जी गोष्ट येते दहावी नंतरची, 11वी, 12वी आणि पुढचं, त्या पुढच्या बाबतीत मात्र आपल्या लोकांना थोडंसं कमी नॉलेज असतं. आपल्या म्हणण्यापेक्षा आजकाल खूप हुशार आहेत पालक. एक जुना काळ होता, त्या काळी कसं असायचं की मुलगा अभ्यासाला बसला की तिकट वडील यायचे, "हे ठेव रे, अभ्यास करून काय धन लावणार मला माहिती आहे, सोड जा विषय." आता हा प्रकार बंद झाला. म्हणजेच काय की पॅरेंट्स लोक अति हुशार, अति प्रामाणिक, जेवढं त्या मुलाला कसं घडवायचं आहे तिथून त्यांनी ते शिकून तसं त्या पद्धतीने त्यांना शिकवतात. म्हणजेच काय की एज्युकेशनला खूप इम्पॉर्टंट देतात, खूप खूप महत्त्व देतात.